खूप जणांना असं वाटत असतं की बारावी किंवा दहावी झाल्यानंतर मी फोटोग्राफीत आलो तर चालेल का? असे खूप प्रश्न खूप जणांना पडतात आणि खूप विद्यार्थी दहावी बारावी नंतर निश्चित आवड असलेलं क्षेत्र जरी असलं तरी जाऊ की नको, जाऊ की नको, सक्सेसफुल होईन की नाही होईन, किती पैसे लागतील, किती खर्च येईल आणि हे सगळं बजेट मला परवडेल का, अशा अनेक प्रश्नांमध्ये अडकलेले असतात. आणि याच्यासाठीच आजचा अतिशय सोपा, साधा, सुंदर व्हिडिओ करतोय. तर अकरावी, बारावी, दहावी हे जे काही वय आहे या वयामध्ये फोटोग्राफी शिकायला आणि त्यानंतर बिझनेसमध्ये येण्यासाठी हे जे वय आहे हे करेक्ट वय आहे. बारावीचा निकाल लागल्यानंतर आणि दहावी नंतर सुद्धा करिअर म्हणून फोटोग्राफीचा कोर्स करणं हा परफेक्ट डिसिजन असू शकतो. त्याचं कारण असं आहे की फोटोग्राफीत जेव्हा पूर्वीची लोकं यायची तेव्हा एक कॉन्सेप्ट होती फक्त की फोटोग्राफर म्हणजे फक्त वेडिंग मधला जो दिसतो तोच, म्हणजे लग्नात जो काम करतोय तो आणि आयडेंटिटी कार्ड जो काढतोय तो, एवढंच काय ते फोटोग्राफरची एक संकल्पना डोक्यात असायची. अर्थातच ही संकल्पना जुनी होऊन आणि आउटडेटेड होऊन आणि चुकीची ठरवून जवळपास पस्तीस वर्ष आता झालेली आहेत, पण तरी सुद्धा खूप जणांच्या मनामध्ये याच शंका अजून असतात. विशेषतः पेरेंट्सच्या मनामध्ये ही शंका असते आणि त्याच्यामुळे काय होतं, त्यांचा जो पाल्य आहे म्हणजे त्यांचा जो मुलगा आहे, मुलगी आहे, यांच्या करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, जर त्यांना फोटोग्राफी मनात असेल आणि फोटोग्राफीत करिअर करायचं असेल तर बऱ्याचदा त्यांचे आई-बाबा असं सांगतात की काय वेडा आहेस का तू, काय लग्नात कोणाच्या जाऊन फोटो काढणार आहेस का? त्या सगळ्यांना मला असं सांगायचं की फोटोग्राफी हे एक उत्तम करिअर असू शकतं. त्याचं कारण असं आहे की फोटोग्राफीमध्ये अतिशय चांगला प्रॉफिट मिळू शकतो, अतिशय कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप चांगल्या लेव्हलला फोटोग्राफीमध्ये बिझनेस सेट होऊ शकतो आणि कमी वयात जर ह्या गोष्टीची सुरुवात केली तर सेटल होण्याचा जो काही वय असेल, म्हणजे एखादं एखाद्या बिझनेसमध्ये आपण ज्याला म्हणतो की सेटल व्हायला पाहिजे, व्यवस्थित सगळं सुरळीत चालू व्हायला पाहिजे, कंटिन्युअस एखाद्या क्षेत्रातून आपल्याला इन्कम मिळाला पाहिजे, ज्याला आपण स्थिर स्थावर होणं म्हणतो किंवा सेटल होणं म्हणतो, याच्यासाठी जेवढ्या लहान वयात ह्या गोष्टी चालू कर-, करता येतील तेवढ्या त्या निश्चितच चांगल्या असतात. आणि यासाठीच फोटोग्राफीची विस्तारलेली जी काही क्षितिज आहेत, म्हणजे फोटोग्राफी आता कुठपर्यंत पोहोचलेली आहे हे जर आपण बघितलं तर त्या संदर्भात माहिती देणारा अतिशय छोटासा व्हिडिओ मी केलेला आहे की जो निश्चितपणे अकरावी, बारावी, दहावीच्या विद्यार्थ्यांना तर उपयोगी पडणारच आहे, पण स्पेसिफिक त्यांच्या पालकांसाठी हा निश्चित उपयोगी पडेल, त्यांना एक छोटंसं मार्गदर्शन याच्यातून होईल, त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया. सो कुठल्या कुठल्या प्रकारची फोटोग्राफी मार्केटमध्ये जर केली किंवा शिकलो तर आपल्याला चांगलं करिअर करता येऊ शकतं, त्याविषयी आता आपण बोलूया. सो सगळ्यात पहिला पारंपरिक आणि तुम्हा सगळ्यांना माहिती असलेला जो बिझनेस आहे तो म्हणजे wedding photography.
मित्रांनो, तुम्ही मला सांगा की तुमच्या आईवडिलांचं जेव्हा लग्न झालं होतं तर तेव्हा फोटोग्राफीचं जे काही बजेट होतं ते खूप छोटं होतं आणि त्यावेळेला एक टिपिकल पद्धतीनं फोटोग्राफी प्रेझेंट केली जायची. लाईक त्यावेळेला निगेटिव्हचे कॅमेरे होते, त्यानंतर त्याच्यावरती जे काही प्रिंट्स केले जायचे, त्यानंतर ते छोटे फोर बाय सिक्सचे प्रिंट्स असायचे, ते स्लिपिंग करून दिले जायचे किंवा फोटोग्राफ चिटकवून दिले जायचे कुठल्या तरी एका थिक मटेरियलला, आणि असा तो एक जाडजूड अल्बम दिला जायचा. बऱ्याचदा याला लिमिट्स यायचे आणखीन त्यानंतर फोटोग्राफर त्याच्यामध्ये काही करू शकत नव्हता. पण त्यानंतरचा काळ डिजिटलचा आला आणि डिजिटलमध्ये खूप सुंदर फोटोग्राफी होऊ लागली, रोलचा खर्च वाचायला लागला, डेव्हलपिंग प्रिंटिंग करणाऱ्या खूप अद्ययावत लॅब्स मार्केटमध्ये आल्या. आणि आत्ता जर विचार केला तर वेडिंग फोटोग्राफीला सगळ्यात मोठं इंटरनॅशनल वेडिंग रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत, वेडिंग रिलेटेड जे काही इक्विपमेंट्स आहेत, याचं सगळ्यात मोठी जगातली बाजारपेठ म्हणून आत्ता भारताकडे बघितलं जातंय. कारण नवनवीन इक्विपमेंट्स इंडियामध्ये प्रचंड प्रमाणात येत आहेत रोज दररोज आणि खूप मल्टीनॅशनल कंपन्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यात. याचा अर्थ सरळ असा आहे की वेडिंग फोटोग्राफीची जी पूर्वीची जी बजेट होती, जी काही पॅकेजेस दिली जायची किंवा ज्या पद्धतीनं काम केलं जायचं, त्याच्यामध्ये आत्ता पंचवीस पट वाढ झालेली आहे. पंचवीस पट वाढ होणं ही खूप मोठी आणि चांगली सकारात्मक गोष्ट आहे. बरं, मध्यंतरीच्या काळामध्ये काय आलं, मोबाईल फोन्स आले, आणखीन असा एक मध्यंतरी अशी एक लहर येऊन गेली किंवा अशी एक वेव आली विचारांची की आता काय फोटोग्राफर्स काही करणार नाहीयेत, सो फोटोग्राफरचं काय आहे ह्याच्यानंतर होणार आहे, आता सगळे मोबाईलवरतीच काढू. पण एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची जी माझ्या मुद्द्याला सपोर्टिंग आहे की असं कधीच घडलं नाही की वेडिंगमध्ये फोटोग्राफरला न बोलवता मोबाईलवरतीच फोटो काढले आणि सगळं भागलं, तर असं कधीच झालेलं नाहीये. आज अगदी लो बजेटच्या एखाद्या पंचवीस तीस हजाराच्या वेडिंगच्या फोटोग्राफीच्या असाइनमेंट पासून ते अगदी पंचवीस तीस लाखाच्या वेडिंगच्या फोटोग्राफीच्या असाइनमेंट, मी वेडिंग फोटोग्राफीच्या असाइनमेंटच्या पॅकेजबद्दल बोलतोय बरं का, तर या पॅकेजपर्यंत कुठेही फक्त मोबाईलवरती काहीही केलं जात नाही. त्यामुळे कितीही आयफोन असो किंवा अजून कुठलाही अद्ययावत फोन असो, याच्याचवरती पूर्णपणे अवलंबून राहून फोटोग्राफी केली जाते असं होत नाही. जस्ट फॉर अ फन थोडेफार रील्स घेणं, थोडंफार काही काम करणं, सोशल मीडिया हँडलिंग याच्यासाठी फोन सफिशियंट आहे. पण फोटोग्राफर हा लग्नात तेव्हाही इम्पॉर्टंट होता आणि आताही इम्पॉर्टंट आहे. आणि जसं मी म्हणलं, पंचवीस पट बजेट्स वाढलेली आहेत. सो सर्वसाधारणपणे एका साधारणपणे एका नॉर्मल बजेटचा जर आपण विचार केला तर पंचवीस तीस हजारापासनं ते पंचवीस लाखापर्यंत वेडिंग फोटोग्राफीची पॅकेजेस आज दिली जात आहेत आणि लग्नात फोटोग्राफर हा अनिवार्य आहे. त्यामुळे हे फील्ड कधीही कमी झालेलं नाहीये, हे फील्ड पंचवीस पटनं वाढलेलंच आहे. ओके, सो यानंतर आपण जाऊया दुसऱ्या फील्डकडे, ज्या फील्डचं नाव आहे प्री वेडिंग. प्री वेडिंग बद्दल मी काय तुम्हाला सांगणार, तुम्ही प्री वेडिंगचे खूप जणांचे व्हिडिओ खूप इंटरेस्टनं आतापर्यंत पाहिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला माहिती की प्री वेडिंगमध्ये किती गोष्ट आहे. पण प्री वेडिंगमध्ये सुद्धा किती डेव्हलपमेंट झाल्या. ॲज अ करिअर जर आपण ह्या गोष्टीत बघत असलो तर आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की करिअर म्हणून जेव्हा बघतोय तेव्हा आपल्या फोटोग्राफीच्या व्यतिरिक्त काय काय डेव्हलपमेंट्स घडल्या आहेत असं जेव्हा बघतो तेव्हा आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार चार पाच पाच दहा दहा असे कित्येक एकरांमध्ये विखुरलेले आउटडोअर आणि इनडोअरचे सेटअप्स उभे केले गेलेले आहेत फक्त प्री वेडिंगसाठी. आज हॉटेल, रिसॉर्ट्स, रेस्टॉरंट्स या ठिकाणी पण आम्ही प्री वेडिंग फॅसिलिटी देतोय अशा पद्धतीचं ॲडव्हर्टाईज केली जाते आणि ही सगळीच लोक पुढे जाऊन पुढे म्हणतायत की आमच्याकडे तुम्ही या, प्री वेडिंग करा. So it is included in their package असं आपल्याला ॲडव्हर्टाईज बघायला मिळते. याचाच अर्थ असा आहे की प्री वेडिंगची जी क्रेज आहे ती कधी कमी झालेली नाहीये. प्री वेडिंगची क्रेज ही सॉलिड वाढत आहे. आता याच मुद्द्याला जर अजून थोडंसं एलॉबरेट करायचं झालं तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की प्री वेडिंग करत असताना आज प्री वेडिंग का करावं असं वाटतंय, तर आज आपण अनेक टी व्ही चॅनेल्स बघतो, वेगवेगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स बघतो आणि प्रत्येक ठिकाणी असं छान रोमॅन्टिक फील असलेलं काहीतरी कपलचं शूट होत असताना आपण जे बघत असतो ते आयुष्यात एकदा करायची जी संधी असते ते प्रत्येकाला असं वाटत असतं, सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याच्या असतं की माझं एक छान प्री वेडिंग झालं पाहिजे आणि मला पण असं एकदा काहीतरी माझं पण असं सिनेमॅटिक शूट झालं तर किती छान होईल. सो ही हौस भागवणं हे फोटोग्राफरचं काम असतं आणि ह्या हौस भागवावी असं वाटणं असं प्रत्येकाच्या मनात असतं आणि म्हणूनच प्री वेडिंग हे कधीही न संपणारा एक सुंदर फील्ड आहे आणि त्याच्यामुळे प्री वेडिंगचे दिवस आत्ता पूर्वी चांगलेच होते, आता ते अजून बहरत आहेत आणि यापुढे अजून जोरात चालणार आहेत. म्हणजेच प्री वेडिंग या क्षेत्राला अजिबात मरण नसणार आहे, कारण माणसाच्या मनातली सुप्त इच्छा आहे की ती जो ती प्रगट करतो आणि त्या पद्धतीने तो ते एन्जॉय करत असतो. नुसतंच प्री वेडिंग नाही तर याला जोडून एक सांगेन की जी आत्ता साधारणपणे चाळीशीच्या पुढे गेलेले आहेत, पंचेचाळीशीच्या पुढे गेलेले आहेत, हे सगळेच्या सगळे पोस्ट वेडिंग करून घेत आहेत. पोस्ट वेडिंग हा पण एक क्वाईट इंटरेस्टिंग प्रकार आहे की नाही बाबा माझं लग्न होऊन मला वीस वर्ष झालेली आहेत, त्या काळात आमच्या असं काही नव्हतं आणि मला आता पोस्ट वेडिंग करून घ्यायचं आहे. तर जसे ते आत्ता दिसत असतील त्याच्यात पण ते कपल हॅपी असतं आणि हॅपी कपलला कुठेतरी थोडंसं सेटल झालेली छान अवस्था असते, चार पैसे चांगले खर्च करू शकतो, फोटोग्राफरला हायर करू शकतो, चांगल्या प्रोफेशनल फोटोग्राफरला, आणि मग कुठेतरी लांब लडाखमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये किंवा राजस्थानमध्ये किंवा अन्य केरळमध्ये किंवा कुठेही जाऊन खूप सुंदर फोटोशूट करून घ्यावा आणि एक चांगले व्हिडिओज बनवावेत असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्यामुळे आत्ता पोस्ट वेडिंग हा प्रकार पण खूप जोरात व्हायरल होत आहे. सो हे पण एक करिअरचं उत्तम उदाहरण असू शकतं. त्यामुळे जी जी मी तुम्हाला उदाहरणं देतोय ती सगळी लक्षात ठेवा, नीट लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा असं वाटायला लागेल की नाही, निश्चित मला फोटोग्राफीत करिअर करायला हरकत नाहीये. तर आपण जाऊया आता पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा असा आहे, जो महत्वाचा मुद्दा आहे की अतिशय कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये फोटोग्राफी हा विषय होऊ शकतो.
फोटोग्राफीसाठी अतिप्रचंड इन्व्हेस्टमेंट पाहिजे असं नाहीये. सो प्रॉफिटचा जर विचार केला तर it is more than two hundred percent आणि इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला तर इन्व्हेस्टमेंट ही अतिशय कमी आहे. म्हणजे अगदी पन्नास साठ हजाराची जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी एखाद्याचं काम चालू होऊ शकतं, त्याच्यातून त्याला इन्कम सोर्स जनरेट होतो आणि जशी जशी कामं मिळायला लागेल तसं तसं कॅमेरा जास्त चांगला अपग्रेड करता येतो, चांगल्या लेवलला आपल्याला पर्चेसिंग करता येतं आणि हळूहळू जशी जशी कामं वाढतील तसं तसं चांगली इक्विपमेंट्स घेऊन अजून चांगल्या लेवलला काम करता येऊ शकतं. सरळ याच्यातून अर्थ असा आहे जो तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्याला मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये थेट बिझनेसमध्ये उतरायची उत्तम संधी म्हणजे फोटोग्राफी आहे. ओके, सो फोटोग्राफी शिकत असताना पुढच्या क्षेत्रांकडे जायच्या अगोदर मध्ये अजून एक विषय मला तुम्हाला सांगायला आवडेल, तो असा आहे की याच्यामध्ये आपल्याला स्वतःचा स्टुडिओ पाहिजे का असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणजे स्वतःचा मला स्टुडिओ असेल तरच मी फोटोग्राफी सेटल होणार आहे आणि तरच मला काहीतरी करता येईल, मग मी एवढी इन्व्हेस्टमेंट कशी करू, बापरे आता मला एवढं मोठं डिपॉझिट द्यायचं, एवढं भाडं भरायचंय, मग इंटिरियर करायचंय, मग सगळा शो शॉ केला पाहिजे आणि मग मला तिथे माणूस कामाला ठेवायला लागेल, मी काय कंटिन्यू काउंटरवर बसणार का, असे अनेक विचार जर येत असतील तर सॉरी, असा विचार करू नका. आज आउटडोअर फोटोग्राफी करणाऱ्यांचं जास्त चांगलं चाललंय स्टुडिओ टाकून बसलेल्यांपेक्षा. यावरती स्वतंत्र एक व्हिडिओ आपण निश्चित नंतर बनवूया, बऱ्याच जणांची ती डिमांड पण आहे, त्यामुळे निश्चित करूया. पण ही गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो की आउटडोअरला जाऊन एक्सपोजिंग करणं, आउटडोअरला जाऊन असाइनमेंट्स उचलणं आणि फ्यू गुड किट बरोबर म्हणजे काही चांगले इक्विपमेंट्स बरोबर ठेवून आपण अतिशय चांगल्या दर्जाची फोटोग्राफीचा बिझनेस करूच शकतो. अजिबात मनात प्रेशर घ्यायचं गरज नाही की स्वतःचा स्टुडिओ असला पाहिजे. ओके, सो आता जाऊया आपण पुढच्या पॉइंटकडे. आपण कोणकोणत्या शाखेंमध्ये फोटोग्राफी करू शकतो हे आपण बघत होतो आणि त्यामुळे आता पुढच्या शाखेकडे जाऊया, which is product photography. Product photography हा एक विषय असा सुंदर विषय आहे की आज या गोष्टीला प्रचंड डिमांड आहे. आज एडिटिंग स्किल्स खूप सुंदर वाढलेले आहेत, खूप चांगल्या लेवलला डेव्हलप झालेले आहेत. त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये ए आय येत आहे. So N number of background तुम्ही चेंज करू शकता. अतिशय साध्या पद्धतीनं केलेलं एखादं क्लिकिंग जे असेल त्या क्लिकिंगला नेक्स्ट लेवलला तुम्हाला नेण्याची ताकद आलेली आहे. आणि अशी एकही इंडस्ट्री नाही, असा एखादी एकही स्मॉल स्केल इंडस्ट्री नाही की ज्यांच्या प्रोडक्शनला प्रसिद्धीची गरज नसते. कुणाला वेबसाईटसाठीची गरज असते, तर कुणाला थेट ॲडव्हर्टायझिंगसाठीची गरज असते, तर कोणाला ब्रॉशर्स बनवायची असतात, तर कोणाला ई कॉमर्स वेबसाईटसाठी पाहिजे असतं, तर कुणाला स्वतःच्या प्रॉडक्टची प्रॉपर ॲडव्हर्टाईज करण्यासाठी, मॅगझिन्समध्ये देण्यासाठी, होर्डिंग्समध्ये लावण्यासाठी किंवा अन्य मार्केटिंग स्किल्ससाठी उत्तम फोटोज हवे असतात आणि त्यासाठी प्रॉडक्ट फोटोग्राफी ही अनिवार्य गरज बनलेली आहे. प्रॉडक्ट फोटोग्राफीचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जोपर्यंत प्रॉडक्टची ॲडव्हर्टाईज होत नाही तोपर्यंत प्रॉडक्ट रन होत नाही, पॉप्युलर होत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मध्ये कुठलाही प्रॉडक्ट असू दे, आणि ॲडव्हर्टाईज होण्यासाठी प्रॉडक्टला गरज असते फोटो काढून घेण्याची. त्यामुळे फोटोग्राफर प्रॉडक्ट फोटोग्राफीमध्ये खूप चांगल्या लेवलला बिझनेस करू शकतो. त्यामुळे प्रॉडक्ट फोटोग्राफी अजिबात विसरून चालणार नाही. हा होता अजून एक महत्त्वाचा पॉईंट. आता आपण जाऊया पुढच्या पॉईंटकडे. पुढच्या पॉईंटचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की फूड फोटोग्राफी हा एक उत्तम जॉनर असू शकतो, उत्तम शाखा असू शकते. कशी?
सांगतो तुम्हाला. छोटे उत्पादक जे आहेत की जे काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ बनवतात, वेगवेगळ्या पद्धतीची रेसिपीज बनवतात, ते ऑनलाईन विकतात किंवा त्यांचं क्लाउड किचन आहे किंवा त्यांना किंवा काही जणांचे रेस्टॉरंट्स आहेत, मोठी हॉटेल्स आहेत आणि या सगळ्यांना स्वतःच्या एक्सक्लुझिव्ह डिशेस, एक्सक्लुझिव्ह पदार्थ जे जे काही असेल ह्याला प्रमोट करणं खूप गरजेचं बनलेलं आहे, कारण ॲडव्हर्टायझिंगचं जग आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे असं घडतं की या प्रॉडक्टच्या डिशेसला प्रॉपर प्रोफेशनल लेवलला शूट करणं गरजेचं असतं. मग त्याची छान अरेंजमेंट असेल किंवा त्याबद्दल प्रॉपर कलर स्कीम वापरणं असेल आणि उत्तम दर्जाची अतिशय एक्सक्लुझिव्ह लेवलची फोटोग्राफी फोटोग्राफरच करू शकतो. मोबाईलनं वगैरे काही काढायचं काम याच्यामध्ये असत नाही. आणि याचाच विचार करता आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की आपण कधीच फूड फोटोग्राफी हा विषय इग्नोर करून चालणार नाहीये. ओके, सो हा होता अजून एक जॉनर. आता आपण जाऊया पुढच्या एका विषयाकडे, ज्याच्यामध्ये मी सांगू शकेन की फॅशन फोटोग्राफी, पोर्टफोलिओ बनवून घेणं, फॅशन फोटोग्राफी हा एक क्वाईट इंटरेस्टिंग विषय आहे की ज्याच्यामध्ये आपण जर बिझनेस म्हणून बघितलं तर मोठा बिझनेस याच्यामध्ये दडलेला आहे. आज जनरल फोटोग्राफी करून घेणं एक मला छान दिसतेय मी किंवा मी छान दिसतोय, मला एक चांगलं फोटो सेशन करून घ्यायचंय, मला इन्स्टावरती फोटोज टाकायचेत, मला माझे रील्स करायचेत, अशी रिक्वायरमेंट आज सर्वसामान्यांकडून जशी जनरेट होते तसंच ड्रामा, ऍक्टिंग, मॉडेलिंग याच्यामध्ये करिअर करणाऱ्या प्रत्येकाला फोटोग्राफरची गरज असते. त्यामुळे फॅशन इंडस्ट्रीपासून बुटीक इंडस्ट्रीपर्यंत, ब्युटिशियन्सपासून ते ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीपर्यंत प्रत्येकाला फॅशन फोटोग्राफीची मोठी रिक्वायरमेंट मार्केटमध्ये आहे आणि यासाठी काम करणारे फोटोग्राफर्स फार कमी आहेत. त्यामुळे फॅशन फोटोग्राफी हा एक अतिशय महत्त्वाचा सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये निश्चित फोटोग्राफरला यायला काहीच हरकत नाहीये. ओके, सो आता आपण जाऊया पुढच्या सेक्टरकडे. पुढचा सेक्टर आहे maternity shoot. Maternity shoot is quite interesting thing. Maternity शूटचा जर थोडा सखोल अभ्यास केला, जरा डीप विचार केला तर तुम्हाला दोन तीन गोष्टी लक्षात येतील की आज पूर्वीच्या काळामध्ये एक दोन मुलं, तीन मुलं असा एक विषय असू शकत होता. मला माहित नाही, पर्सनलाइज नाही आहेत ह्या गोष्टी, वेगवेगळ्या असू शकतील, पण असं होतं. पण आता हम दो हमारा एक इथपर्यंतच थांबलं जातं आणि त्यावेळेला जेव्हा मॅटर्निटी शूट करायची जेव्हा वेळ येते तेव्हा प्रत्येकाला असा इंटरेस्ट जनरेट झालेला असतो की बाबा एका मातृत्वाची फार सुंदर आपल्यामध्ये आत्ता सगळी एक एक ते फिलिंग्ज आहेत आपल्याला, आत्ता आपण आई बनणार आहोत तर मग आपला एक चांगला फोटो सेशन व्हायला पाहिजे आणि हे आता आहे, हे पुन्हा नसणार आहे, तर हे मुवमेंट्स आपण छानपैकी आई होण्याचे छान फ्रीज करून ठेवूया असं सगळ्यांना वाटत असतं. आणि याच्यासाठीच मॅटर्निटी शूट हा विषय आत्ता खूप बूममध्ये आहे. आपण बघतोय की N number of backdrops maker वाढलेले आहेत मार्केटमध्ये, एन नंबर ऑफ प्रॉप्स वाढलेले आहेत, आउटडोअरला शूट्स होत आहेत, इंडोरला शूट्स होत आहेत. अतिशय जबरदस्त स्पीडनं मॅटर्निटी शूट हा विषय ग्रो करतोय. स्पेशली स्टुडिओज डिझाईन केले जात आहेत, जिथे रेडीमेड सेट्स ठेवले जात आहेत. हे सगळं का घडतंय, कधी विचार केला आपण? निश्चित याचा अर्थ असा आहे की मॅटर्निटी शूटची डिमांड ही घराघरातून वाढायला लागलेली आहे आणि प्रत्येक कपलला त्याच्या आयुष्यात एक मॅटर्निटी शूट हा हवा आहे. त्यामुळे निश्चितपणे मॅटर्निटी शूटचा विचार सोडून चालणार नाहीये. फोटोग्राफी करिअर करत असताना आपल्याला मॅटर्निटी शूटचा विचार केलाच पाहिजे. ओके, आता पुढच्या सेक्टरकडे जाऊया, which is kids photography. Kids photography म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात लहान चिमुकली मस्त मस्त बाळं. एक दीड वर्षाच्या बाळांपर्यंत होणारे किड्स फोटोग्राफीचे सगळे शूट्स हे कुणाला आवडत नाहीत, कारण या शूटमध्ये एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. थोडाफार उन्नीस बीस जरी फोटोग्राफी झाली, समजा एखादा फोटोग्राफर बिगिनर आहे म्हणून जरी थोड्याफार चुका झाल्या तरी चालतं. त्याचं कारण असं आहे की किड्स फोटोग्राफी केल्यानंतर कुठलेही पालक म्हणत नाहीत माझ्या फोटो बाळाचा जो फोटो आहे तो मला नाही आवडला, खराब आलेला आहे, असं कधीच होत नसतं. कारण स्वतःच्या बाळाचा फोटो हा प्रत्येकाला आवडत असतो. त्यामुळे इथे फोटोग्राफरला अजून डबल स्कोप आहे. प्रत्येकाचं बाळ हे प्रत्येकाचं ऑफकोर्स लाडकं असतं, खूप जीवाचा तुकडा असतो आणि त्यासाठी त्या बाळाचे फोटोग्राफ बघितल्यानंतर सगळेजण सद्गदित होतात, त्यांना खूप छान वाटतं, खूप गोड फिलिंग्ज येतात आणि त्यासाठी किड्स फोटोग्राफीची डिमांड मार्केटमध्ये एवढी वाढते. याचे पुरावे तुम्हाला मी निश्चित देईन. याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आता प्रॉप्स रेंटवरती देणारी लोक, प्रॉप्स मॅन्युफॅक्चरर्स, बॅकड्रॉप मॅन्युफॅक्चरर्स आणि किड्स फोटोग्राफीचे इक्विपमेंट्स मॅन्युफॅक्चरर्स प्रचंड प्रमाणात मार्केटमध्ये आलेले आपण इंस्टाग्रामवरती बघतोय. सरळ आहे, मार्केट खूप बूम होतोय. म्हणजेच आपल्याला किड्स फोटोग्राफी कुणाच्या तरी घरात बाळ आलेलं तरी आहे किंवा प्रत्येकाच्या घरात घरात बाळ येणार तरी आहे. सरळ आणि साधा अर्थ आहे की आपल्याला किड्स फोटोग्राफीमध्ये जर आपण काम चालू केलं तर खूप सारे क्लायंट्स आहेत, त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला उत्तम काम करता येईल. आणि किड्स फोटोग्राफीचा पोर्टफोलिओ बघितल्यानंतर कुणालाही वाटतं की आपण पण एक आपल्या बाळाचा पोर्टफोलिओ करून घ्यावा. त्यामुळे हे खूप सुंदर गोड असं एक सेक्टर आहे फोटोग्राफीतला. निश्चितपणे या करिअर म्हणून या सेक्टरकडे बघायला काहीच हरकत नाहीये. ओके, मी भरपूर सेक्टर सांगतोय, निश्चित लिहून घ्या, लक्षात ठेवा आणि तुमच्या पेरेंट्सना कन्वे करा ही गोष्ट आणि पेरेंट्सना सांगा, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, म्हणजे तुमचे पेरेंट्स तुम्हाला तयार होतील फोटोग्राफीत बिंदास जा म्हणून ऐक सांगण्यासाठी किंवा तुम्हाला फोटोग्राफीत जा असं म्हणण्यासाठी ते बिंदास होकार देतील. अजून एक इंटरेस्टिंग जॉनर आहे जो फोटोग्राफीमध्ये आहे, which is travel photography. Travel फोटोग्राफीच्या बद्दल जर बोलायचं झालं तर ट्रॅव्हल फोटोग्राफी हा एक सुंदर आणि हा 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 असा विषय आहे. मला स्वतःला पण खूप आवडते ट्रॅव्हल फोटोग्राफी. ट्रॅव्हल फोटोग्राफी कुणाला नाही आवडणार, पण ट्रॅव्हल फोटोग्राफीला बिझनेसमध्ये कसं कन्वर्ट करायचं हा एक वेगळाच विषय आहे, त्याच्यासाठी मी निश्चित एक पुन्हा व्हिडिओ करेन. पण रिसॉर्ट्स वेगवेगळे, हिल स्टेशन्सवरती असलेले ज्यांनी ज्यांनी आपापले काही छानपैकी तिकडे बंगलोज क्रिएट केलेले आहेत किंवा समुद्रकिनारी अनेक असलेले जे रिसॉर्ट्स आहेत किंवा वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेत, वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळे रिच्युअल्स होतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे समारंभ साजरे केले जातात, भारतीय संस्कृतीमध्ये असलेल्या अनेक गोष्टी अनेक ठिकाणी खूप सुंदर विविधतेने नटलेल्या भारतामध्ये आपल्याला होत असताना दिसतात. या सगळ्या मुवमेंट्स कॅप्चर करणं, आणखीन वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्सना या इमेजेसची गरज असते, त्या इमेजेस त्यांना विकणं आणि स्वतःचं इन्स्टा पेज किंवा स्वतःची स्वतःची फोटोग्राफर म्हणून असलेली जी काही लेव्हल आहे ती अप करण्यासाठी हा जो जॉनर आहे मी जो आता सांगितला म्हणजे ट्रॅव्हल फोटोग्राफी हा अतिशय उपयुक्त ठरतो. म्हणजे प्रत्येक दिवशी खूप पीस ऑफ माइंड देणारा, मुक्तपणे काम करायला मिळणारा असा हा एक सुंदर जॉनर आहे ज्याच्यामध्ये फोटोग्राफरचा कस लागतो आणि निश्चितपणे बिझनेस ओरिएंटेड जॉनर म्हणून याच्याकडे बघायला हरकत नाही. आता आपण बघूया पुढच्या जॉनरकडे, पुढच्या विषयाकडे, पुढच्या एखाद्या सेक्टरकडे. काय आहे तो विषय, तर इंटिरियर आणि एक्सटिरियर फोटोग्राफी. आपण बघतो की आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावर रिअल इस्टेट्स डेव्हलप होत आहेत, बंगलोज डेव्हलप होत आहेत, प्रत्येक छोटंसं गाव हे मोठ्या टाउनमध्ये रूपांतरित होत आहे, एखादं टाउन असेल तर ते मोठ्या सिटीत रूपांतर होत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर फार फास्ट वाढत आहेत आणि या वेळेलाच इंटिरियरची फोटोग्राफी करणारे करण्यासाठी इंटिरियर डिझायनर्स प्रचंड निर्माण होत आहेत, आर्किटेक्ट्स आज खूप तयार झालेले आहेत आणि त्यामुळे इंटिरियर डिझायनर्स आणि आर्किटेक्ट या दोघांनाही या पद्धतीच्या फोटोग्राफर्सची आवश्यकता असते की जिथे त्यांना एक प्रोफेशनल फोटोग्राफर हवा असतो. प्रोफेशनल फोटोग्राफरच्या उत्तम पॅकेजेसमध्ये किती बी एच केचा फ्लॅट आहे, किती रूम्स आहेत एखाद्या बंगलोमध्ये, किती स्क्वेअर फीटचा एरिया आहे, आजूबाजूला काय फॅसिलिटीज अम्युनिटीज आहेत का, हे सगळं दाखवणारा फोटो आणि व्हिडिओ खूप आवश्यक असतो आणि त्यासाठी इंटिरियरचं एक्सटिरियर आणि इंटिरियरची फोटोग्राफी करणारा एक प्रोफेशनल फोटोग्राफर हा आज मार्केटमध्ये खूप राजस पद्धतीनं काम करतोय, कारण काम करणारी माणसं कमी आहेत आणि डिमांड खूप मोठी आहे, त्यामुळे हे क्षेत्र पण विसरून आपल्याला चालणार नाहीये. ओके, अजून एक इंटरेस्टिंग जॉनर बद्दल तुम्हाला मी बोलणार आहे ते म्हणजे फर्निचर फोटोग्राफी. आज तुम्ही बघता तुमच्या शहरामध्ये, तुमच्या शहराच्या आजूबाजूला आणि हायवेला फर्निचरचे प्रचंड मॉल्स होत असताना आपण बघतो. काही हजार स्क्वेअर फीटांमधले मॉल आहेत, काही एक लाख स्क्वेअर फीटचा मॉल आहेत, काही पन्नास हजार स्क्वेअर फीटचे मॉल आहेत, काही पाच हजार स्क्वेअर फीटचे मॉल आहेत. असे नजर जाईपर्यंत फर्निचरच फर्निचर दिसतं. तुम्ही कधी विचार केला या गोष्टीचा ॲज अ फोटोग्राफर की हे लोक एवढा मोठा बिझनेस, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट कशाच्या बेसवर करत असतील? फक्त फुटफॉलवरती आधारित आहे का? नो. यांचं डिजिटल मार्केटिंग खूप स्ट्रॉंग असतं. वेगवेगळ्या इंटिरियर डिझायनर्सना यांनी कॉन्टॅक्ट केलेले असतात, वेगवेगळ्या बिल्डर्सशी टायअप केलेले असतात आणि अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या संस्थांना बल्कमध्ये मटेरियल विकण्यासाठी त्यांची टायअप्स असतात. पण यांना पाहिजे असते ॲडव्हर्टाईज, यांना पाहिजे असतात रेग्युलर पोस्ट, कारण फर्निचर जे आज आहे ते एक वर्षांतर नसणार, आउटडेटेड होऊन नवीन डिझाईन्स येत असतात आणि जेव्हा नवीन डिझाईन्स येतात तेव्हा त्यांना हवा असतो एक फोटोग्राफर की जो शूट करेल, चांगल्या पद्धतीनं बॅकग्राऊंड चेंजेस करतील, त्यांचा लोगो टाकला जाईल त्या ठिकाणी आणि हे त्यांना इमेजेस प्रोव्हाइड करतील. असे फोटोग्राफर्स यांना पाहिजेत, कारण प्रत्येक मॉलमध्ये फर्निचरच्या प्रत्येक मोठ्या शोरूममध्ये दर दोन महिन्यांनी नवीन अरायव्हल्स येत राहणार आहेत आणि त्यांना पब्लिसिटीसाठी मटेरियल लागत राहणार आहे. अर्थ काय आहे?
जसं मी तुम्हाला इंटिरियर एक्सटिरियरच्या फोटोग्राफरबद्दल बोललो, तसंच फर्निचरच्या फोटोग्राफीला आता प्रचंड डिमांड आहे. त्यामुळे फर्निचरची फोटोग्राफी ही शाखा विसरून चालणार नाहीये. ओके, आणि याचबरोबर आता पुढच्या सेक्टरकडे जाऊया. पुढचा सेक्टर अजून क्वाईट इंटरेस्टिंग आहे, ज्याच्याबद्दल निश्चित तुम्ही विचार केलेला नव्हता. तो कुठला सेक्टर आहे? तर तो सेक्टर असा आहे की पेट्स फोटोग्राफी. पेट्स फोटोग्राफी काय प्रकार आहे भाऊ? अरे एकदम सोपं आहे, खूप छान आहे, क्वाईट इंटरेस्टिंग आहे. आज आपण बघतो की पेट्स खूप जणांच्या घरात असतात. कोणाच्या घरात एखादं माऊ आहे, एखादं छोटंसं कॅट आहे म्हणजे बिल्ली आहे, एखाद्याच्या घरामध्ये एक डॉग आहे किंवा अजून काही आहेत. तर यांची फोटोग्राफी करून घ्यावी असं वाटतं का? निश्चित वाटतं, कारण हे लोक आपल्या मोबाईलनं फोटोग्राफी करत असतात. पण एखाद्या चांगल्या ब्रीडचा एखादा डॉग असेल तर तो अफोर्ड करण्याची क्षमता असलेले जे लोक आहेत ते निश्चितपणे थोडं हायर कॅलिबरमध्ये जातात. म्हणजे त्यांच्याकडे एखाद्या फोटोग्राफरला हायर करण्याला अफोर्ड करण्याची क्षमता असलेली ही लोक असतात. बऱ्याचदा आपण असं बघतो की चांगल्या अलिशान फ्लॅटमध्ये, अलिशान बंगलोमध्ये पेट्स पाळण्याचं प्रमाण जास्त असतं आणि ते अफोर्ड पण करू शकतात. सो पेट्सचे वेगवेगळे एक्सप्रेशन्स, पेट्सच्या वेगवेगळ्या भावभावना, पेट्सचे वेगवेगळे छान छान फेसेस, त्यांचे वेगवेगळे मुवमेंट्स, हे सगळं कॅप्चर करून आपल्याकडे एक चांगले फोटो सेशन असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. कारण निश्चित पेटचं वयोमर्यादा खूप कमी असते. साधारणपणे जर आपण विचार जर केला तर साधारणपणे आठ ते दहा वर्षांची वयोमर्यादा असते पेट्सची, आणि त्याच्यामुळे पेट्सची सुंदर फोटोग्राफी आपल्याकडे असावी असं कुणाला नाही वाटणार, सगळ्यांना वाटणार आहे. पण हा एक अनटच्ड आणि नवा प्रयोग आहे, नवा प्रकार आहे. निश्चित याच्यामध्ये फोटोग्राफरनी आपलं नशीब आजमावायला काहीच हरकत नाहीये. त्या पद्धतीनं जर स्वतःचं पेज डेव्हलप केलं आणि जर वेगवेगळ्या लोकांशी कॉन्टॅक्ट केले तर शंभर टक्के पेट्स फोटोग्राफी हा पण एक उत्तम असा बिझनेस होऊ शकतो. त्यामुळेच आता पूर्वी जे काही डोक्यात आपल्या चालू होतं की फोटोग्राफर म्हणजे काय भाऊ, फक्त लग्नात दिसतो तोच, तर असा प्रकार राहिलेला नाहीये. फंक्शन फोटोग्राफी ह्या जॉनरपासनं ते पेट्स फोटोग्राफी पर्यंतच्या एखाद्या इंटरेस्टिंग आणि नवीन जॉनरपर्यंत, फॅशन फोटोग्राफीपासनं प्री वेडिंग पर्यंत, प्रॉडक्ट फोटोग्राफीपासनं फूड फोटोग्राफीपर्यंत, इंटिरियर फोटोग्राफीपासनं पोस्ट वेडिंग पर्यंत आणि अशा नवनवीन प्रकारांसाठी फोटोग्राफरची डिमांड मार्केटमधली प्रचंड प्रमाणात वाढलेली आपण बघतोय. मग आपण कोर्स कुठला करावा आणि काय करावा? एकदम सोपी सजेशन्स देतो. काहीच आवश्यकता नसते तीन चार वर्षाचे बिग फॅट कोर्सेस करायची, कारण स्किल जेव्हा तुमच्याकडे एखादं येतं, जेव्हा तुम्हाला टेक्निकल थिंग्स कळतात, तर ॲस्थेटिक सेन्स डेव्हलप करणे ही जबाबदारी फोटोग्राफरची असते. आणि ॲस्थेटिक सेन्स हे कुठलंही कॉलेज डेव्हलप करत नाही, कुठलीही संस्था डेव्हलप करत नाही. ॲस्थेटिक सेन्स डेव्हलप करण्यासाठी फोटोग्राफरला हार्डवर्क करायला लागतं, रोज काम करायला लागतं, म्हणजे सातत्य बाळगायला लागतं. आणि जर सातत्य बाळगून जर काम करायचं असेल तर काम करत राहणं, नवनवीन असाइनमेंट्स घेत राहणं, नवनवीन प्रयोग करत राहणं, हे सगळ्या गोष्टी फोटोग्राफर त्याच्या ओन लेव्हलवरती म्हणजे स्वतःच्याच लेव्हलवरती निश्चित करू शकतो. मग खरंच गरज आहे का बिग फॅट कोर्सेस करायची, लाखो रुपये उडवायची? अजिबात गरज नाहीये. जेव्हा तुम्ही प्रॉपर इक्विपमेंट्स घेता तर एखादा एक महिन्याचा, दीड महिन्याचा, दोन महिन्याचा जर एखादा छोटा फोटोग्राफीचा जरी कोर्स केला, अर्थातच योग्य ठिकाणी, तर तो कोर्स निश्चितच फायदेशीर ठरू शकतो, जेणेकरून तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये उत्तम पद्धतीनं प्रोफेशनल फोटोग्राफर बनायला मदत होते. आणि तुम्हाला लवकरात लवकर जर आपण मार्केटमध्ये येऊ असं जर प्लॅनिंग तुम्ही करून जर हा कोर्स बारावी किंवा दहावी नंतर जर केला तर निश्चितच तुम्हाला लवकर सेट होता येतं. जेवढं लवकर शिक्षण तेवढं लवकर मार्केटमध्ये एस्टॅब्लिश होणं. आणि आता तेच दिवस आहेत की कॉम्पिटिशनच्या दिवसांमध्ये कुठलाही बिझनेस जर करायचा असेल तर जास्तीत जास्त लवकर जर सुरू केला तर अनुभवाची शिदोरी वाढत जाते. त्यामुळे कमी खर्चात आणि कमी वयात निश्चितपणे कुठल्या बिझनेसमध्ये उतरायला हरकत नाही, तर तो आहे फोटोग्राफी. त्यामुळे विचार कसला करताय? निश्चितपणे तुमच्या जर डोक्यात येत असेल की बारावी नंतर काय करावं, अकरावी नंतर काय करावं, दहावी नंतर काय करावं, तर फोटोग्राफी शिकायला सुरुवात करा. फोटोग्राफी शिकलेला माणूस कधीच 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 असाच बसून राहत नाही, त्याला कामं मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात मिळत राहतात. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओसारखे अनेक व्हिडिओ आणि अजून येणारे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much.